Walmik Karad नावाचे जे आरोपी आहेत त्यांना पोटात दुखण्याचा त्रास सुरू झाला असं त्यांच्या जिल्हा प्रशासनाचे जिल्हा कारागृह प्रशासन आहे त्यांच्यामार्फत आपल्याला लेखी कळवण्यात आलेलं होतं. आणि पोटाचा त्रास असल्यामुळे जे ऑन कॉल आपले सर्जन आहेत, ज्याला आपण शल्यचिकित्सक म्हणतो, त्यांनी त्यांना संध्याकाळी जाऊन तपासणी केली. त्यांना तपासणी त्यांच्या काही तपासण्या कराव्या लागतील असं वाटल्यामुळे त्यांनी त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्याचा सल्ला 7:45 वाजता दिला होता संध्याकाळी काल. त्याप्रमाणे <clears throat> कारागृह प्रशासनाने त्यांना रात्री 12:30च्या दरम्यान जिल्हा रुग्णालयामध्ये आणून दाखल केलेले होते. त्याप्रमाणे तिथे जे ड्युटीचे डॉक्टर आहेत, ज्यांना आपण DMO म्हणतो, ऑन ड्युटी डॉक्टर, त्यांनी ऑन कॉल सर्जन यांना बोलावले आणि त्यांनी पूर्ण तपासण्या त्यांच्या करून त्यांना पुढील तपासण्याच्या सांगितल्या आणि त्याप्रमाणे त्यांना रुग्णालयामध्ये आपण उपचारासाठी त्यांनी दाखल करून घेतलेलं आहे. सध्या ते वॉर्डामध्ये उपचारासाठी दाखल केलेले आहेत आणि त्यांच्यावर पुढील उपचार आणि पुढील तपासण्या करण्याची प्रक्रिया चालू आहे.
कुठल्या सर तपासण्या करायच्या सांगितल्यात आणि ते किती वेळ लागेल साधारण या तपासण्या होण्यासाठी?
सध्या तरी त्यांना सोनोग्राफी आणि रक्ताच्या तपासण्या आणि त्यांचे जे इतर मूळ आजार आहेत त्याबद्दल ज्या तपासण्या आहेत, एक्सरे वगैरे, ECG, या एक बेसिक तपासण्या सगळ्या त्यांनी सांगितलेल्या आहेत. लघवीची तपासणी आहे, रक्ताच्या तपासण्या आहेत आणि सोनोग्राफी आहे. त्यांचे रिपोर्ट आल्यानंतर त्यांना काही पुढील तपासण्या लागतील का काय ते आपल्याला कळवतील.
पोटदुखीबरोबर आणखी काही इतर त्रास आहे का?
पोटदुखीबरोबर त्यांना लघवीचा एक इन्फेक्शनचा त्रास ते सांगतायत, त्याच्यावर पण त्यांनी तपासण्याबद्दल तपासण्या ज्या योग्य कराव्या लागतात त्या त्यांनी त्याच्यामध्ये ॲडवाईस केलेल्या आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.